विक्रोळीच्या पार्कसाईड भागातून एका अडीच वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर येते आहे. काल रात्री साडेआठच्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे आणि या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार पीडित मुलगी घराच्या आवारात खेळत होती आणि एका आरोपीने तिला चॉकलेटचा आमिष दाखवून बोलवलं आणि पार्कसाईड भागातल्या डोंगराळ भागात नेऊन तिच्यावर बलात्कार केला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर आपल्या सोबत आहेत. गणेश, काय माहिती आहे या संदर्भात, कशा प्रकारे कारवाईची पावलं उचलली जात आहेत?
अश्विन, जी पोलिसांकडनं आणि स्थानिकांकडनं माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार याला रेड हँड पकडण्यात आलं. म्हणजे ज्यावेळेस रात्री ही मुलगी घरी नाही सापडली किंवा आई वडील तिचा शोध घेत होते त्यावेळेस स्थानिकांनी पोलिसांना अप्रोच केला आणि पोलिसांनी स्थानिकांनी मिळून जवळपासच्या परिसरामध्ये शोध घेण्याला सुरुवात केली आणि यावेळेसच एका झाडाच्या मागे ह्या व्यक्तीला हे कृत्य करताना पोलिसांनी आणि स्थानिक लोकांनी पकडलं आणि त्याला रेड हँड पकडून पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन तिथे आणलं.
हम्म. हो. हम्म, हम्म.
या मुलीची प्रकृती, तब्येत किंवा कंडिशन खूपच क्रिटिकल आहे.
हो.
या मुलीवर उपचार सुरू आहे घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयामध्ये आणि पोलिसांचं म्हणणं आहे की हा जो अटक आरोपी आहे तो ड्रगिस्ट आहे किंवा त्याला नशेचं सेवन करतो आणि त्याला तो त्यावेळेस शुद्धीवर नव्हता आणि त्यामध्ये हे कृत्य झालं अशा प्रकारची माहिती पोलिसांकडून मिळते.
बर.
पण हा तपासाचा भाग आहे.
बर.
स्थानिकांचं म्हणणं आहे, स्थानिकांचा राग जो आहे तो व्यक्त करतायत, कारण कायदा व सुव्यवस्थावर एक प्रश्नचिन्ह आहे. अशा प्रकारे कोणीही व्यक्ती येऊन एका मुलीला उचलून तिच्यावर बलात्कार करतो, यामुळे पार्कसाईड बंद असाही तिथे आवाज किंवा पुकार देण्यात आलेला आहे. याशिवाय पोलिसांचं म्हणणं आहे की याचा एक मित्र आहे, त्यालाही चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, त्याची मेडिकल करण्यात येईल, कारण स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की हा व्यक्ती त्याच्याबरोबर होता. पण पोलिसांनी अद्याप एकाच व्यक्तीला अटक केली, तोच यामध्ये इन्व्हॉल्ड आहे हे दिसतंय, कारण रेड हँड त्याला पकडण्यात आलं होतं आणि पुढील कारवाई पोलीस करतील.
हो.
त्याला आज कोर्टात हजर करण्यात येईल, त्याची कस्टडी घेऊन पुढील चौकशी पोलीस करतील.
हम्म.
पण निश्चितपणे अत्यंत वाईट अशी ही घटना घडलेली आहे. या मुलीची प्रकृतीही अद्याप स्थिर नाही, तिच्यावर उपचार सुरू आहे आणि सर्व प्रयत्न सुरू आहेत डॉक्टरांचे या मुलीवर उपचार करून तिला स्टेबल करण्यात यावं.
हम्म. बर.
अश्विन,
गणेश, ज्याला पकडण्यात आलेलं त्या आरोपीचं वय नेमकं कळू शकलंय का? आणि दुसरा मुद्दा, जसं तू सांगितलं पार्कसाईड बंदचं आवाहन करण्यात आलंय, त्या संदर्भातले आत्ताचे काय अपडेट्स आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय त्याला?
अद्याप पोलीस या सगळ्या म्हणजे स्थानिक लोकांची आणि स्थानिक लोक बरोबरच जे कुटुंब आहे त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात, कारण तो राग आहे ते स्थानिक जनता अशा प्रकारे व्यक्त करते.
हो.
तर पोलिसांचे पूर्ण प्रयत्न आहेत की ह्यांना कंट्रोल करावं आणि लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन होऊ नये म्हणून. पण त्याचबरोबर जसं तू विचारलंस की यामध्ये या आरोपीचं नाव किंवा त्याचं वय काय आहे, सव्वीस असं वय सांगण्यात आलेलं आहे आणि अद्याप आरोपीचं नाव पोलिसांनी स्पष्ट नाही केले, कारण आयडेंटिफिकेशन आणि इतर सगळ्या गोष्टी पोलिसांना करायच्या आहेत, म्हणून पोलिसांनी अद्याप त्याला अटक केली आहे आणि त्याला कोर्टासमोर हजर करण्यात येईल.
बर. बर. ठीक.
आणि पोलिसांचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत की जे काही सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनला कंट्रोल करून कोणतेही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तयार होऊ नये यासाठी पोलीस पूर्ण प्रयत्न करतात.
बर.
गणेश, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.